सत्ता येते आणि जाते. सत्ता ज्याला मिळते त्यांनी संयम ठेवायचा असतो. सत्ता असेल त्यावेळी जमिनीवर पाय ठेवायचे असतात आणि सत्ता नसेल तर चिंता करायची नसते, काम करत राहायचं असतं. या जिल्ह्यात काय झालं माहिती आहे. हा जो जुना जिल्हा आहे, या जुन्या जिल्ह्यामध्ये एक मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री सिंधुदुर्गातले होते आणि अलीकडे मी बघतो की मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री होतो, माझ्या घरात एक मुलगी आहे, आज देशाच्या पार्लमेंटमध्ये चांगलं काम करणारी व्यक्ती म्हणून तिचा लौकिक आहे, विनम्रपणा हा तिचं वैशिष्ट्य आहे. पण मी अलीकडे बघतो सिंधुदुर्ग जिल्ह्याने एक मुख्यमंत्री केला, माझ्याबरोबरही त्यांनी काम केलं, त्यांच्याबद्दलची मला काही म्हणायचं नाही, पण त्यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं बोलतात हल्ली, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, मी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्याची पुढची पिढी या प्रकारची झालेली पाहिली नाही. आज त्या लोकांची भाषा ही कशा प्रकारची भाषा आहे? समाजामध्ये सगळ्या जातीचे धर्माचे लोक असतात. भारत हे राष्ट्र सगळ्या जातीचे, भाषाच्या, धर्माच्या लोकांचे आहे. इथं हिंदू आहेत, इथं मुस्लिम आहेत, इथं शीख आहेत, इथं ख्रिश्चन आहेत. आणि तुमच्या राज्याच्या एका केंद्रीय मंत्र्याची मुलं मुस्लिम समाजाच्या संबंधी या पद्धतीची जाहीर भाषणं पुन्हा पुन्हा करतात आणि त्यांना अंमल घालायचं काम तुम्ही केलं जात नाही. या उलट टेलिव्हिजनवर त्यांनी बोलावं याची काळजी घेतली जाते. याचा अर्थ स्वच्छ आहे की सत्ता ही डोक्यामध्ये गेलेली आहे आणि ज्यावेळेस सत्ता डोक्यात जाते लोक कधीच एक होतात आणि त्यांना त्यांची सत्ता ही दाखवण्याचं राहणार नाही. आज ही स्थिती या ठिकाणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये छत्रपतींचा पुतळा उभा केला आणि तो फाडला. आम्ही चौकशी केली, सरकारच्या वतीनं आम्हाला सांगण्यात आलं. मी नेव्हीला विचारलं, नेव्ही एकेकाळी देशाचा संरक्षण मंत्री म्हणून मी काम केलं आणि त्यामुळे नेव्हीसुद्धा माझ्या हाताखाली एकेकाळी होती. त्याच्या वरिष्ठाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला मी विचारलं हे कशामुळे झालं? ते त्यांनी राज्य सरकारला विचारलं आणि राज्य सरकारने सांगितलं की वारा जास्त आला आणि वाऱ्यामुळे पुतळा पडला.
तुम्ही मुंबईला जाता, शिवाजी पार्कला गेला असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे आहे. तुम्ही इंडिया गेटला गेला असेल, गेटवे ऑफ इंडियाच्या समोर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. आणि हे पुतळे 80 वर्षाच्या पूर्वी उभे आले, समुद्राच्या जवळ आहे, भरपूर वारा आहे, त्या पुतळ्याला कधी धक्का बसला नाही. आणि सिंधुदुर्गाचा पुतळा पडतो आणि वाऱ्यामुळे काय चाललं हे स्वच्छ त्याच्यामध्ये कसं आहे की पुतळ्याच्या उभारणीसाठी सुद्धा भ्रष्टाचार या ठिकाणी आहे. महाराजांचा पुतळा आणि तिथे सुद्धा पैसे खायला तुम्ही सोडत नाही. कसे लोक आहेत? महाराज आपल्या सैन्याला, आपल्या अधिकाऱ्यांना आदेश द्यायचे. त्यांनी आदेश दिला की तुम्ही खेड्यापाड्यात जात असाल तर शेतकऱ्याच्या शेताच्या पिकाच्या देण्याला, त्याच्या देठाला सुद्धा हात लावू नका, त्याचं रक्षण करा. 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन जा, या सगळ्यांच्या हिताची जपणूक ही तुमची माझी जबाबदारी आहे. आणि हे खरं रयतेचं राज्य, हा आदेश, हा सल्ला, ही भूमिका घेणारे शिवछत्रपती आणि आज त्यांचा पुतळा उजाळला जातो, उद्ध्वस्त होतो आणि एक प्रकारचं चित्र समजून देशामध्ये वाईट होतं. याचा अर्थ भ्रष्टाचार कुठल्या लेवलला पोचलाय.